झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
कुसुंबा नजीक जीवघेणे खड्डे, गंभीर अपघात होण्याची भीती, वाहनधारकांनी केली दुरुस्तीची मागणी. धुळे तालुक्यातील कुसुंबा गावाजवळील उड्डाणपुलाखाली धोकादायक खड्डे पडले असून यामुळे वाहन चालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होते. कुसुंबा हे गाव मालेगाव व दोंडाईचा या गावांच्या मधोमध आहे. तालुक्यात बाजारपेठेचे हे गाव ओळखले जाते. यामुळे आजूबाजूच्या गावांमधील गावकऱ्यांची येथे रोजच वर्दळ असते. नॅशनल हायवेचा बायपास रस्ता धुळे सुरत महामार्ग या गावाजवळ जोडला गेलाय. याच ठिकाणी असलेल्या उड्डाणपुलाखाली मोठे मोठे जीवघेणे खड्डे पडलेत. या रस्त्यावरून दररोज हजारो वाहने ये जा करतात. आता पावसाळा सुरू झाल्याने पहिल्याच पावसात खड्डे पाण्याने भरले आहेत. खड्डे मोठे असल्याने पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नाही. यामुळे अपघाताची दाट शक्यता नाकारता येत नाही. खड्ड्यांमुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. बऱ्याचदा तर या खड्ड्यांमध्ये वाहने अडकून पडतात. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे लक्ष घालून तत्काळ खड्डे बुजवण्यात यावे अशी मागणी वाहनधारक आणि ग्रामस्थांमधून होते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.